बाई, सकाळपासून नुसतं काम काम चालू आहे माझं मागं. किती आवरू सारखं मला ना हे काम करून करून आहे ना इतका राग येतोय ना. काय काय झालं तुम्हाला हे काय की?
अरे तो तिकडे काहीतरी चालू आहे त्याचं काम.
हा मग
तो बिझी आहे, म्हटलं चला एक चान्स मारू देऊ.
कसलं चान्स मारायचं?
किस पाहिजे मला.
तुमच्या डोक्यातच आणणार मी किस पाहिजे मला. अहो मला भांडं तर लावून तुम्ही साईडला सारखा बरं.
ऐक ना, ते नंतर मी मी करतो तुला मदत.
कसली मदत करताय तुम्ही? तुम्हाला काय येतं?
बाय, भांडे लावायचे, भांडे लावायचे.
ओ भांडे लावायचे. अरे वा, आज स्वतः शेठ भांडे लावताय.
बरे बघ, मम्मी पप्पा किती दिवस होते आपल्याकडं? पंधरा वीस दिवस राहिले, पंधरा वीस दिवस राहिले.
काल गेले ना आता.
हं?
हम्म.
इकडून तिकडून ते गेले. आता हा भाऊ आहे, हा कवर राहतो आणि कवर नाही काय माहिती.
हम्म.
हे बाय, रूमवाला म्हणे रूम देणार आहे म्हणे आमच्या कंपनीवाले.
हम्म.
आज देईल, उद्या देईल, परवा देईल, कधी देणार आहे?
काय माहिती आता. असं नाही बोलायचं हो, भाऊ येतो तुमचा सक्का, असं कसं काय बोलतात?
ए, अरे पण स्वतःची व्यवस्था स्वतः करून घ्यायची ना.
अहो ठीक आहे.
अरे पण मग आपल्या आपल्याला चान्स भेटतो का?
हे बघा, माझं ऐका पहिले.
आपल्याला चान्स भेटतो का?
आपण त्याचे म्हणून तो आपल्याकडे येतोय ना राहायला. हा, जर कधी आपण जर लोक असतो तर कसं काय असं लोकांच्या घरात जाईन का तो राहायला?
मी काय म्हणतो, तू बोलण्यात बोलण्याचा आज इंटरेस्ट नाही मला. आज मला फक्त करायचा इंटरेस्ट आहे.
शांत बसा, भाऊजी येतील.
ऐक ना.
वहिनी, अरे ऐक ना, ते मम्मीचा फोन आला होता, तर मला बोलवलं तिने गावाकडं.
हा. काय हो भाऊजी?
कधी कधी?
हां, मला म्हणे अं, दुपारपर्यंत येऊन जाय म्हणे, काहीतरी काम आहे वाटतं. मग म्हटलं जातो मग, म्हटलं मी तेच म्हटलं तुला वहिनी सांगून द्या म्हटलं मग.
अरे मग टाइम काला करतो, लगेच निघ ना. धर धर, हे भाड्या तोडायला पैसे राहू दे आणि लगेच बॅग भरन चल.
तेच ना, जायचं. आणि ऐक हां,
ऐका ना भाऊजी, मी काय म्हणते, मग तुम्ही कधी येशाल वापस?
मी संध्याकाळी येईल, नाही तर मग उद्या येईल, चालेल ना? हां, मग का तिकडलं ते काय नाही, आता ते मी पाचशे रुपये दिले, मग करतो नाश्ता बिष्टा करतो, जाऊ का मग?
ओके ओके, चालेल. ते तुम्हाला काही नाश्ता वगैरे? हं.
तेच तुला सांगितलं.
काय नाही, दीडशे रुपये भाडं लागल आणि बाकीचं जेवण करून घे आणि पोचल्यावर फोन कर.
हां, ठीक आहे, चालेल, जाऊ का? हम्म.
हो.
सोडायला येऊ का तुला?
नाही नाही, काही गरज नाही.
भाऊजी, मी काय म्हणते, या पिशवीमध्ये ना मी शेवया वगैरे काढून ठेवलेल्या आहेत हं.
हां. हम्म.
ऐका ना भाऊजी, मी काय म्हणते, म्हटलं मी ते कुरडई, शेवई, पापड ते सगळे ना ह्या पिशवीमध्ये भरून ठेवले.
हम्म. हम्म. द्या ना पैसे, द्या ना, कोणते पैसे द्या बरं.
हा, हे बघा, याच्यामध्ये सगळं ठेवलंय व्यवस्थित.
आणि या बाय, मी काय म्हणतो,
नाही बरं का, गाडीमध्ये चुरा करशाल.
हां
आईबाबाची काळजी घे बरं का.
हां,
आणि इकडं कंपनीत कधी येतो मग?
मी उद्या म्हणलं ना तुला.
काळजी घे म्हणजे का ते महिन्यासाठी चालले का? उद्या संध्याकाळपर्यंत वापस येते, नाही तर आज संध्याकाळपर्यंत येतील.
अरे उद्या येणार आहे परत, काय जरा अर्जंट काम आहे थोडं, हां, पैशाचं काम आहे थोडं.
उद्या परत येणार आहे का? बरं, मीच ते साहेबाच्या कंपनीत बी जाऊन पाहतो तर रूमचं काय झालं काय नाही
हां,
हो. या मग भाऊजी.
चालेल, उघड ना दरवाजा.
पाहून येतो मग. या मग.
हा ये मग.
चला वहिनी.
हो भाऊजी, सांगा आईला खुशाली वगैरे ते.
हं.
चालेल, ठीक आहे.
हा म्हणजे आजीला सांगा, आईन ते तर कालच गेले इथून.
आलो तर येईल संध्याकाळी, नाही तर मग उद्याच येईल हा.
हा हो चालेल.
संध्याकाळपर्यंत हा.
हो हो चालेल.
ठीक आहे.
आ, ऐका ना, अहो तुम्हाला माहिती आहे का कालच द्यायचे होते ते पापड आणि ते, पण विषय असा झाला की आई घाई घाईत गेल्या आणि मी भरून ठेवलेलं नव्हतं.
काय कर मोर चला आता. हे करा तू.
काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे?
अं, गेले झाले का? आत्ताच गेलेत ना ते.
थांब,
मला घरात बाई लय काम पडलेलं आहे. शी.
कोणी पाहायचं बीचं हे भरोसा नाही कोणाचा.
हो मला घरातले काम पडलेलं आहे, अजून कपडे धुवायचे पडलेत. काय? हा बोला आता. हं? हा मंगळसूत्र कुठे ठेवलं हो तुम्ही? हे सोन्याचं आहे हरवला, असं काय करता?
एवढं मंगळसूत्र पुढे आहे ना तुझ्या.
हम्म मग मला काय धरून चाटायचंय का?
हा का? बरं मी काय म्हणतो,
काय?
लय दिवसाची कसर काढायची आहे त्यांना.
नाही बाई आता नाही, मला पोटात दुखतंय.
पोटात दुखतंय?
हम्म.
कसं काय?
कस काय म्हणजे दुखतंय, मला काय माहिती कस काय. ते हंडे उचलत ना काल पाण्याचे.
खायला म्हणजे तो तो सांड आठ दिवस झाले इथंच झक मारून राहिला. चार दिवसात म्हणजे चार दिवस मला खोली भेटणार आहे म्हणे, तिकडं रूम भेटणार आहे. हं. चार दिवसात आठ दिवस राहिला, आठ दिवस पंधरा दिवस झाले.
अहो भाऊ आहे तुमचा,
हा, आता गेला घरी तर तू म्हणती तू लगेच ते येणार आहे उद्या.
भाऊ आहे तुमचा, असं काय करताय तुम्ही?
अरे भाऊ आई पण मग काही मला स्वतःची काही लाईफ आहे का नाही? तुला असं वाटत नाही का काही आपलं मोकळं, आपल्याला मोकळं सगळं फ्रीडममध्ये आपल्याला कार्यक्रम करता आला पाहिजे, सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, तुला असं वाटत नाही का गं?
वाटायला सर्व वाटतं हो.
मग
तुम्ही पाय काढा ना, माझा पाय दुखतोय ना.
तू सगळ्यांचा विचार करते, आपला कधी विचार करते तू?
आपला असं नसतं.
हं? नुसतं त्यांचा विचार करायला गेली तर आप- आपला विचार कोण करील?
तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येकाला आहे ना आपल्याला म्हणजे प्रत्येकाचा विचार करावा लागतो.
हं? हं?
नुसतं आपल्या दोघांचाच विचार करून नाही चालत.
हं?
सासू सासरे पण खुश राहिले पाहिजे, दीर भाई पण खुश राहिले पाहिजे. हं?
हा ना.
तुमचेच आहेत ना ते गणगोत?
समजा समजा
हं.
मी आता ड्युटीवर जाता जाता जर ठोकलो आणि गेलो मरून, तर तर माझी माझी इच्छा राहील का?
नालायक, असं काही पण नाही बोलायचं.
मग माझी इच्छा राहील का नाही? अपूर्ण राहील का नाही माझी इच्छा?
मला असं काही पण नाही बोलायचं, सांगितलं का?
हं? काय बोलते?
मला नाही आवडत असं बोललेलं.
हं? मग तुला काय आवडतं?
हं?
केलेलं आवडतं का मग? हां
आ.
हां काय आवडतं तुला?
तुम्ही माझं पिल्लू आवडतं मला.
हां का?
मग करायचं ना?
हम्म.
हं?
हम्म.
मग आता ऐक ना, थोडी थंडी वाजती मला.
हम्म. अं, काय?
ना ना ब्लँकेट.
नको.
बूट चप्पल लोखंड सँडल चप्पल. ऐका भंगार बूट लोखंड चप्पल सँडल वही पुस्तक रद्दे. ऐका भंगार बाई, भंगार वही पुस्तक बूट चप्पल सँडल लोखंड. भंगार बूट चप्पल लोखंड सँडल बाटली. अरे हे पोरगी आहे ना, माग आठ दिवसापूर्वी आलो होतो म्हणे गच्चीवर बाटल्या ठेवलेल्या आहे. आता आहे ना मधी झोपेला असेल, जरा आराम करीत असेल, पण आता बेल वाजवून आपलं काम आहे, धंदा झाला पाहिजे. बेल वाजवून बघतो मी आता, जे होईल ते होईल.
पिल्लू, असं काय करताय तुम्ही?
मग काय करू आता?
हं?
फक्त ते करायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं.
लगेच?
मग किती दिवसाची कसं चांगल्या कामाला ना उशीर नसतो करायचा.
कोण आलं? कोण आलं?
कोण आहे?
भंगार मॅडम
भंगार मॅडम कोण देणार भाड्या?
हा भंगार? <laughs>
घ्या भंगार वही पुस्तक लोखंड चप्पल.
मग
म्हणजे तुम्ही भंगार विकत का भंगार विकत घेत्या?
हा मला पाहू दे ना, मला पाहू दे.
नमस्ते सर, नमस्ते. हां मॅडम, मॅडम बरोबर तुम्ही बोलला होता ना, काल परवा आलो होतो ना मी, त्या गच्चीवर बाटल्या पडलेल्या आहे बोलल्या होत्या ना.
हा बाटल्या पण आहेत.
कुठले तुम्ही?
अहो शांत बसा ना. अहो ते मीच बोलवलेलं आहे.
ते काय बोलले?
हा
ते काय बोलले?
नाही नाही, मला या ताई ताई बोलल्या होत्या मला.
तुम्ही इकडे, तुम्ही इकडे,
तुम्ही भंगार मॅडम का बोलल्या?
नाही नाही नाही, काय
तुम्ही काय बोलले? भंगार मॅडम.
नाही नाही नाही, अहो तसं नाही सर. सर अहो मा अहो माझ्या मुलीसारखी असं कसं बोलल मी?
काय बोलले? भंगार मॅडम.
अहो अहो ऐका ना, तुम्ही माझं ऐका ना, शांत बसा.
नाही ऐका ना, ऐका ना.
काका मीच बोलवलं होतं तुम्हाला भंगार घ्यायला.
हो म्हणणं चालेल बरं का सर, आम्ही काय म्हणतो भंगार ऐका मॅडम असं.
बरं मी काय म्हणते, वरती टेरेसवर भंगार काढून ठेवले, जाण तेवढं काढून आणा ना.
जाऊ दे बाबा, उद्या ते उद्या उद्या या तुम्ही उद्या.
नाही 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 नाही, आपण दोघं जाऊ ना, चला मी येतो टेरिसवर.
नाही नाही तसं काही नाही.
मग आणा खाली काढून. हा बसतो मी इथं.
ऐका ना, आज ना वेळ नाही आहे, तुम्ही उद्या या.
हां नाही ना, उद्या मला आहे ना माल माल घेऊन जायचं आहे बॉम्बेला.
उद्या बोलव यांना.
नाही नाही, अ, च- चला तुम्ही जा घरामध्ये.
आत्ताच आणा ताई. हां बसू का?
अ, बसा काका, बसा ना.
हो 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 बसतो इथं मी. हां आणा लवकर.
हा ओ ऐका ना, तुम्ही बसा इथं, जाऊ द्या.
ओके आणा.
मी इथं थांबतोय, भंगारवाले भरोसा नाही ठेवायचा.
नाही नाही ते फुटलेल्या बकेट वगैरे ते सगळं द्यायचंय.
आणतात ना?
आणते आणते.
हो हो हो. पाणी भेटेल का एक ग्लास? पाणी प्यायचं होतं ना.
पाहिजे पाहिजे का? बरं आण. तिथंच बसेल जा बरं का.
हो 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 आणा आणा आणा.
काय हो, एक शब्द भंगार मॅडम. अरे तोबा तोबा तोबा, मला तो भरोसाच वाटत नाही. म्हटलं आता मारतो काय ना बाबा साहेब. आणि नाही नाही, माझी बी चूक झाली, कारण भंगार मॅडम म्हटलो ना मी आणि मॅडमला भंगार म्हटलो, साहजिकच कोणी.
आह.
हां, छान छान.
छान छान नाही, थांबा एक मिनिट. मला सांगा आता तुम्ही.
हां,
काका वरून प्या बरं का.
वरून मला सवय नाही पण करतो प्रयत्न.
या.
असू द्या असू द्या, ठेवा इथे.
नाही बरं ऐका ना काका, हे बघा मी तुम्हाला सांगते, हे आता म्हणजे खाली काढलेलं आहे एवढंच बर का.
बोला. हं. हं, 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 हं.
हा तर मला सांगा या दोन्हींचे किती द्याशान तुम्ही?
अहो याचे दोन रुपये आणि याचे सात रुपये. दोन दोन रुपये.
दोन रुपये? अगं बाया, हे दोन रुपये
हो हो, हे किती पन्नास ग्रॅम आहे फक्त हे, आणि याचे सात रुपये.
ते गिराम बिराम नाही माहिती. हे साडेपाचशे रुपयाची बकेट गेली मी, हे साडेसहाशे रुपयाची गेली.
मॅडम हा नवा
नाही विकायचं आपलं तर
शांत बसा ना हो, अहो विकू द्या ना, आज काय करत्या. एक तर ते काका लवकर
नाही विकायचं.
हे बघा, हे बघा, हे लीक झालं ना याचं व्हॅल्युएशन कमी होऊन जातं.
लवकर येत नाही.
मान्य आहे साडेपाचशेचं आहे पण हं.
ऐका, हे साडेपाचशेच गेले, हे साडेतीनशेच गेले. हा मग आता मी तुम्हाला हे सात रुपये दोन रुपयात देऊ का
नाही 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 नाही, याचेवाले आहे ना, याचे पंधरा आणि याचे पंधरा देतो, तीस रुपये देतो. चला तीस रुपये.
भैया?
काका
अहो काका साडेसहाशे कुठं तीस कुठं?
हो काका, आमचे पोरं खेळतील ते मोठे झाले, भांडे भांडे खेळतील.
अहो सर पो ऐका ऐका, पोरांना लागल ते, लागल पोरं खेळताना लागते, लागल ते.
ए बाबा नाही द्यायचं आम्हाला, ऐ,
हे बघा
अहो थांबा ना. बरं मी काय म्हणते, ते वरच्या तुमच्या त्या दारूच्या बाटल्या कुठे आहेत त्या?
हे बघा, हो त्याच्यासाठी आलो मी.
मला नाही विकायचं तुझं.
मॅडम दारू पितात का?
अ, काय करायचं तुम्हाला? ओ मी काय दारू पिते का?
नाही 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 सर, सर घेत असतात का असं?
तर कधी कधी आमचे पाहुणे रावळे आले ना तर यांचा बड्डे होता त्या दिवशी.
हां हां,
तुम्हाला काय करायचं?
नाही नाही, मला मला काही नाही, विचारतो प्रेमाने. हे बघ, हे बघ, असं बाटल्या आहेत ना, या पन्नास रुपये किलो घेतो.
तुमची बायको दारू पिते का?
नाही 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 नाही, मी विचारतो.
तुमची बायको दारू पिते का?
नाही नाही, मी मॅडमला विचारतो.
तुमचा मुलगा दारू पितो, पोरगी दारू पिते?
Sorry सॉरी सॉरी सॉरी
मी विचारलं का?
अहो शांत बसा ना तुम्ही.
घरच्या गोष्टी विचारायची गरज काय तुम्हाला?
सॉरी
जे काम करायला आले ते काम करा ना.
सर, तुम्ही दारू पिले का जास्त, मग बाटल्या सास.
अरे मी पिऊन दारू पिऊन येतो, मूत पिऊ, तुम्हाला काय करायचं त्याच्याशी?
नाही नाही, त्याच्या मागचं लॉजिक लॉजिक.
ए बाई तुम्ही इतकं चिडता काय?
हे आपल्याला द्यायचं नाही काय.
अहो तुम्ही दर महिन्याला पन्नास बाटल्या जर दारू पिले ना, पण
पिलू ऐका ना. ओ काका इकडं ऐका माझं.
तुम्ही जा बरं, जा बरं.
अ त्यांचं मनावर नका घेऊ, जाऊ नका काका तुम्ही.
नाही नाही नाही, आणा आणा तुम्ही बाटल्या आणा,
हा मला ना बाई, मला मा भंगार विकायचंच आहे.
आई तो आपल्याकडे कमी वेळ आहे.
बसतो मी.
अहो वेळ ऐका मी पण तुम्हाला, तुम्ही माझं ऐका पहिली.
उठ तू पहिले.
नाही नाही थांबा हो काका तुम्ही.
आणा मॅडम बाटल्या सर्व आणा.
अ, तुम्ही दोन मिनिटं घरात जा, दोन मिनिटं जा घरात तुम्ही. हा तुम्ही आज पाट लावून का बसले? तुम्हाला काय पाट लावायला दिली का काय ती भीत?
नाही थकलो जरा, पायीच प्रवास करतो ना मी.
अहो मागाची फरची लावली मी त्याला.
ठीक आहे.
तुमचे ते भंगारचे कपडे घेऊन तुम्ही त्याला डाग बिग पाडशान पुसली सकाळीच.
नाही नाही, कप कपडे स्वच्छ असू द्या असू द्या.
त्यामुळे तो किडू बसला बाई तुमच्या अंगावर. काय ते काय किडू येतो काय माहिती.
अहो धंद्याचं बोला ना, अगदी धंद्याचं बोला ना.
धंदा? हो आम्ही धंदा नाही करीत.
नाही नाही नाही, धंद्याचं बोला म्हणजे धंदा झा.
अहो या बाई काय म्हणलं?
ओ ताई, ओ धंदा म्हणजे हा धंदा, हा धंदा.
ए उठ आणि निघ तुझा.
हो सर या
नाही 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 नाही.
निघतो निघतो निघतो.
हो, अहो याला काय म्हणतात मग?
अहो अहो मारू नका, अहो मारू नका. अहो का
काय झालं?
उचल उचल
काका काका अ, शांत शांत.
माझी चूक काय झाली?
अहो अहो चिडू नका ना, थांबा थांबा.
उचल उचल.
ओ काका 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 थांबा थांबा थांबा, असं नका करू. अरे तुम्हाला माहिती आहे का?
हे बाई, हे तो नवरा आहे ना मला.
अहो नाही ना काका,
ए उचल आणि निघ बरं तू पहिले. तू नाही द्यायचं आपण.
थोडं विष वाढवायचं. अ थांबा थांबा थांबा, असं नका करू या बा, सॉरी चुकलं माझं, माझ्या नवऱ्याकडून मी माफी मागते.
ए तू तुमच्या तू झक मार, मी मी जातो घरामध्ये झोपून राहतो.
मॅडम, आम्ही कमी शिकलेले लोक याला धंदा म्हणतात, नंतर मला आठवलं याला बिझनेस म्हणायला पाहिजे होतं ना.
हा बसा बसा तुम्ही, जाऊ द्या,
तू आहे ना बरं का, तू घालपडण्याचं मत घेतो.
अहो नाही सर, तसं नाही. अहो याला धंदाच म्हणतात ना अजून बी.
अरे अरे तुझं वय झालं तरी तुला सोय
जावं तुम्ही, जा घरात.
अरे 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 अरे
चांगला ताजा लढ दिसतो तो.
ज- ऐका ना काका, हे बघ
मॅडम, एक बोलू का? सरांना सुट्टी कधी असती?
रविवारी का आज सुट्टी द्या ना.
मग रविवारी येतो मी. नको नको नको, रविवारी येतो मी.
अहो रविवारच आहे आज,
नाही नाही, सरांना सुट्टी कधी असते म्हणजे सुट्टी सुट्टीच्या दिवशी नाही, ते कामावर केव्हा जातात?
बाकीचे आठ दिवस जाते कामावर, म्हणजे सात दिवस जाते, एक दिवस घरी राहते.
ड्युटी कशी असते त्यांची? त्यांची ड्युटी कधी असते? सकाळी कधी बाहेर पडतात ते? सकाळी बाहेर कधी पडतात ड्युटीवर?
अहो नंतर करू ना, थांबा ना. भंगारवाला एकदा निघून गेला मग पैसे भेटणार नाही, ते भंगार किती साचलं.
पैसे लागेल तेवढे ना आपल्या पेमेंट एवढं मोठं तो नाही.
काय करू काय करू काय करू म्हटलं?
अरे नाही काका थांबा ना तुम्ही. अहो घरातली घाण काढायची ना मला, असं काय करते. ऐका काका, मी तुम्हाला हे देते,
हं, जाऊ घेऊन याचा नंतर हिशोब करू.
फुकट देतात काय? थांबा, फुकट नेऊ नका.
नाही देतो ना मी पैसे, नंतर देईन ना.
नंतर म्हणजे मी नंतर आणि अंतर नाही ठेवीत, लगेच पाहिजे.
हा.
तुमचा नंबर तोच आहे ना?
कोणचा?
तुम्ही तर दोन चार दिवसापूर्वी दिला होता तो.
हा तोच आहे.
मग फोनपे देतो ना मी. किती द्यायचे?
नाही नाही असे नका घेऊन जाऊ, ऐका माझं पहिले.
फोनपे देतो ना मी याचं.
पण मला परवडत नाही ना तीस रुपयात दोन.
तुम्ही सांगा ना, तुम्ही म्हणाल ती किंमत देतो, द्या.
हे मी सहाशे रुपये ए, साडेपाचशे रुपयाची गेले ना, मला याचे चारशे पाहिजे, आणि या साडेतीनशेला गेले ना याचे दोनशे पाहिजे.
हं. साडेतीनशे आणि दोनशे किती होत्या?
किती?
साडेपाचशे होत्या ना?
हा
राऊंड फिगर चारशे देतो, चला ऐका.
अ, नाही हो, एवढं शंभर रुपये कमी का?
पाचशे द्या, पाचशे पाचशे द्या, पाचशे पाचशे द्या, पाचशे द्या.
चला सरांच्या शब्दाला मान देतो, पण असा गैरसमज नका करून घेऊ.
हा द्या ना हो पहिले पाचशे.
फोनपे देतो ना.
पहिले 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 पैसे
नाही बाई, ते घेऊन गेले नाही दिलं मग काय करू मी?
पहिले पहिले पैसे द्या.
नक्की नक्की फोन.
पहिले पैसे पाहिजे मला.
अहो माझा फोन आहे ना तिकडे सायकलला लावलेला आहे.
भाई फोन पे सुद्धा वापरते भंगारवाले.
फोन घेऊन ये मग घेऊन जा. फोन घेऊन ये,
मॅडम सांगा ना.
हा ऐका ना तो बाबा बी जिद्दी, आता काय ऐका ना तुम्ही राग नका येऊन देऊ मानावरून मारलं त्याचा.
फोन घेऊन ये.
हा का?
हा
तुम्ही पण मारा मला आता, चप्पल काढून हा ना आमच्या तोंडामध्ये.
घालेलच नाही, नाही तर काढले असते.
हा का? अरे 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 अरे,
ऐका ना ऐका ना, मी उद्या परवा बाटल्या काढून ठेवते मग.
तुम्ही बाटल्या काढा आणि तर खड्ड्यात घाला तिकडं. कधीच येणार नाही मी तुमच्या घरी आता, नाही येणार, जातो मी.
नाही यायचं? अरे देवा, गेला बाई आता भंगारवाला. हा ह्या बाबाच्या नादात चांगल्या बाटल्या इकल्या असत्या. मला लय आनंद वाटतो लहानपणापासून. काय अहो, मला लहानपणापासून आनंद वाटतो बाटल्या इकायला.
आपलं काय चाललं होतं?
काय आयो आ काय
आपलं काय चाललं होतं? हं?
अहो पण आ, नाही.
आपलं काय चाललं होतं?
हं? काय
ते काम करा.
असं का? बाई ग, मी आता थकून गेले. माझे पाय दुखताय. माझे पाय दाबून द्या ना, द्या ना दाबून.
नंतर.
आत्ता आधी पाय दाबा, मग मी तुम्हाला सगळं करून देईन.
नंतर.
आधी पाय दाबा.
चांगली सेवा करून घेते का तू?
हं.
<laughs> गोड बोलून माझा कार्यक्रम लावती.
हं, आधी पाय दाबा, मग मी सगळं करून देईन तुम्हाला. बोलले ना मी.
बर.
हं. अगं
तू येडी आहे का ग?
काय झालं?
ते भंगार कधी पण विकता येईल आपल्याला.
हां.
आज सोन्यासारखी संधी भेटली, तू सोनं करायचं तर तू माती करून राहिली. येड.
हं. चांगलं दाबा ना.
अरे बिनकामी हे झालं बा. बसला नेमकी आजच संप करायचा होता काय. अरे झोपले का काय नाही.
अगं बाई, आता कोण आलं? भंगारवाला तर नाही आला परत?
त्या आईच्या मारून टाकीन त्याला डायरेक्ट मी. चाकू आणू का? चाकू चाकू खुपसून देऊ का?
ये- येडे झाले का?
हा बाबा.
ऐ ग.
काय
काय अरे ती बसचा संप होता नेमकी आणि मग मी त्यांना सांगितलं, म्हटलं जाऊ दे. मग ती मला म्हणे नको येऊ म्हणे, गाडी नसेल तर मग.
ऐ ग. आ.
वहिनी का हो तुम्ही कावर झोपले? आजारी झाले काय? धरा.
काय नाही रे, डोकं दुख.
अहो
ए, डोकं दुखू राहिलं तिचं.
अहो भाऊजी, ते डोकं दुखत होतं मग झोपले होते.
हां नेमकी ना ते बसचा संप होता आणि मम्मीला मम्मीला सांगितलं म्हटलं.
हा बसा ना. अच्छा.
अरे बाबा, बसचा संप होता तर दुसऱ्या गाड्या होत्या.
हम्म. अरे पण मम्मीला सांगितलं ना मी असा असा प्रॉब्लेम, मग ती म्हणली नको येऊ म्हणे, जाऊ दे मग असं.
नाही, बाकीच्या गाड्या तर बंद होत्या, रिक्षा होत्या, नाही तर लोकांच्या गाड्याला गाड्याला हात करायचं, हात करून
जाऊ द्या ना.
हा पण मम्मी नाही म्हणली तू काय एवढं टेन्शन घेतो, एवढं नको हे का.
जाता येतं. मम्मी नाही बोलली का?
हा
हा,
तुम्ही काय चिडचिड करताय? बरं ठीक आहे भाऊजी, मी चहा करून आणते तुम्हाला.
असं का?
हा चालेल. जेवण झाले का तुमचे?
चालेल. हा, जेवण वगैरे सगळं झालं.
हा का?
हो.
ऐक ना, मी ते पाचशे दिले, त्याच्यामध्ये दोनशे रुपयाचं जेवण वगैरे केलं बरं का.
केलं का बाहेर?
चालेल, राहू दे बाकीचे तुझ्याजवळ.
हा हा बाहेर जेवण केलं. हा चालेल.
आ, चहा बनवून आणते मी.
हं?
चहा.
हा चल, मी बी कपडे बिपडे चेंज करतो आणि मी बी ढळवतो आता.
कुठं चालले?
येतो जरा बाहेर.
बरं बरं ठीक आहे.
हं?
चला भाऊजी, चहा पिला मग किचन मध्ये.
हा जा ना, चहा ठेवा ना, मी आलो मी.
चला ना लगेच. अगं.
तुझी चुकी आहे सगळी.
काय मी काय
भंगारवाला आला, ते टाइमपास केला तू. मला ठेवलं आशेवर तसंच. काय राव, नाराज केलं मला तो एकदम.
आणि
मला नाही आवडली गोष्ट. काय हसू राहिले, दात काढू राहिले.
पाय पण दाबून घेतले. I am sorry.
पाय दाबून घेतले, भंगारवाले शिवाज घेतले आणि हा भाऊ यांनी जायचं ना, कशाला आला परत?
बरं जा, तुम्ही कपडे घाला आणि जा.
आयला आपल्याला समजूनच घेत नाही कोणी.
तुम्हाला चहा प्यायचा का?
नुसतं आपणच समजून घ्यायचं म्हणून.
तुम्हाला चहा प्यायचा का?
मला काही, मी आता क्वार्टर मारणार आहे बाबा. माझ्या शर्ट कुठं बाहेर आहे का?
नालायक.
मग मला मला काहीच नाही होत.
हा, ड्रिंक बिलकुल नाही करायची.
मला पाहिजे होता आज.
हा, जाऊ दे, जा आता, जा ना.